कारण Solapur, पुणे, नगर, सांगली, कोल्हापूर या सर्व भागातील आज मंडळी इथं उपस्थित आहेत. आणि गेल्या काही महिन्यापूर्वीच आपल्याला लक्षात आलं की Maharashtra मध्ये परिवर्तन घडून आलंय. महाविकास आघाडीचे अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये खासदार निवडून आलेत आणि त्याची नोंद घेऊन आणि भविष्यामध्ये चांगलं काम करण्यासाठी आज आपण सर्व इथं उपस्थित आहोत असं मला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण आजचा हा मेळावा यांचा वाढदिवसाचाच आहे असं नव्हे, तर सर्व समतावादी लोकांचं लोकांनी एकत्र येऊन फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन आज आपण इथं एकत्र आला आहात, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि
इथं
विजयसिंग दादांचे संबंध आणि माझे तर जवळजवळ बरेच पंचेचाळीस वर्षापासूनचे आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण मी त्यांच्या इथं त्यांचा त्यांचा विवाह झाला होता, लक्षभोजन झालं होतं, तेव्हा मी तिथं उपस्थित होतो. मला वाटतं व्यासपीठावरील काही आणि मंडळी उपस्थित नस निश्चित असतील, पण ते त्यावेळेसपासून हा संबंध अलीकडच्या काळामध्ये
की आपण आपलं.
संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
तरी सुरू झालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. या भागामध्ये, Solapur च्या भागामध्ये सर्वांचाच व्यासपीठावरील जे सर्व मंडळी आहेत, विजयसिंग मोहिते पाटील असतील किंवा पवारसाहेब असतील, त्या सर्वांचं या जिल्ह्याला मार्गदर्शन मिळालेलं आहे, सर्वांना त्याचा त्याचा लाभ मिळालेला आहे. आणि एकंदरीतच पाहता आज इथं ज्या मोठ्या प्रमाणे लोक लोक इथं उपस्थित आलेले आहेत, ही भविष्याची नांदी इथं आपल्याला दिसून येते. पण एक निश्चित आहे की सर्वांनी चांगलं काम करायचं आहे, चांगलं काम निश्चित होईल, यात काही प्रश्न नाही. कारण ते या उपस्थितांचे सर्व उपस्थितांचे ते गुण आहेत की चांगलं काम करत राहावं, विकासाचे कामं करत राहावं, शिवाजी महाराजांचं कार्य लक्षात ठेवून आपण पुढं जावं. अशा तऱ्हेने जे ज्यांची इच्छा असते, ज्यांची इच्छाशक्ती असते तेच पुढं भविष्यात जातील, यात काही शंका नाही. आमचे सहकारी मोहिते पाटील, आपले संसदमध्ये माझ्याबरोबर नेहमी भेटत असतात, त्यांना या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त केले पाहिजे, कारण त्यांनी एवढा मोठा चांगला आजचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि विशेष म्हणजे सर्वांना एकत्र एका प्लॅ प्लॅटफॉर्मवर एका एका व्यासपीठावर एकत्र आणणं ही काही सोपी गोष्ट नाही. तर या सर्वांना एकत्र आणलं त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि एकंदरीतच आपल्याला सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.